नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोले येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन विविध आदिवासी संघटनांच्या वतीने करण्यात आले असून याची पूर्वतयारी व त्याचे नियोजन करण्यासाठी पोलीस प्रशासनाने काही उचित घडू नये, शिस्तीने आणि नियोजनबद्ध कार्यक्रम पार पडावेत यासाठी सर्व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते यांची एकत्रित बैठक अकोले पोलीस ठाण्यात घेण्यात आली. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे यांनी या सर्व संघटनांशी चर्चा करीत प्रत्येकाच्या मिरवणूक व अन्य कार्यक्रमासंदर्भात माहिती घेऊन सूचना केल्या व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन आणि संघटना यांच्या समन्वयाने नियोजन करण्यात आले. यासाठी प्रत्येक संघटनेला वेगवेगळा वेळ देण्यात येईल. डीजेला परवानगी नाही तर पारंपरिक वाद्य वाजवण्यात यावीत अशा सक्त सूचना पोलिसांनी यावेळी दिल्या. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे प्रतिनिधी मुकुंद लहामटे, मारुती मेंगाळ, दीपक पथवे, तुळशीराम कातोरे, मुथाळणेचे माजी सरपंच संजय फोडसे, पोपट चौधरी यांच्यासह आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. डीजेचा वापर करू नये, केल्यास डीजे मालक व आयोजकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच काही अनुचित प्रकार घडू नये, शिस्तीने सर्व पार पाडा, जो वेळ दिला ती वेळ पाळा असे आवाहनही पोलीस प्रशासनाने केले असून वाहतूक जाम होणार नाही याची काळजी घ्यावी असेही त्यांनी म्हटले आहे. मिरवणुकीची सांगता जिथे होईल तिथे करा, पण युटर्न घेता येणार नाही असेही सांगण्यात आले. कार्यकर्ते यांनीही प्रशासनाला मदत करू, काळजी करू नका अशी ग्वाही मारुती मेंगाळ यांनी सर्व संघटनेच्या वतीने दिली. तुमच्या सर्व सूचनांचे पालन करू, वाहतूक विस्कळीत होणार नाही याची काळजी घेऊ असेही त्यांनी सांगितले. तर या आदिवासी दिनाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या, या कार्यक्रमाची चांगली चर्चा झाली पाहिजे अशी काळजी घ्या असेही प्रशासनाने सांगितले. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
आपल्याकडे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त ज्या रॅली तीन रॅलीचं आयोजन होणार होतं, त्या तिन्ही रॅलींच्या आयोजकांना आपण बोलावून मीटिंग घेतली. त्याच्यात तिन्ही जे आयोजक आहेत, तिन्ही रॅलींमध्ये मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोक रस्त्यावर असतील त्या दिवशी. त्यामुळे शहरातील वाहतुकीवर तसेच नागरिकांना वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून आपण आयोजकांशी मीटिंग घेऊन आयोजकांना त्यांचा स्टार्टिंग पॉईंट आणि एंड पॉईंट कसा असावा ज्याच्यावर चर्चा केली. स्टार्टिंग पॉईंट तिघांचे वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे कोल्हार घोटी रोडवर कुठलीही रॅली, तिन्ही रॅली कोणीही यू टर्न घेणार नाही. स्टार्टिंग पॉईंट वेगळे असतील आणि एंड पॉईंट एका बाजूला स्टार्टिंग पॉईंट असेल तर दुसऱ्या टोकाला एंड पॉईंट असेल. यू टर्न कोणी घेणार नाही. मागच्या वेळेचं रॅल्यांचं आयोजन बघता त्यांनी कोल्हार घोटी रोडवरूनच सुरुवात करून महात्मा फुले चौकातून युटर्न घेऊन किंवा बाजारतळातून युटर्न घेऊन बस स्टँडला सगळी गर्दी झाली होती. तसं होऊ नये म्हणून आपण यावर्षी तिन्ही आयोजक जे आहेत मोठ्या रॅलींचे त्यांचे स्टार्टिंग पॉईंट वेगवेगळे असणार आहेत आणि एंड पॉईंट वेगळे असणार आहेत. आणि तीन रॅल्यांपैकी जी सह्याद्री आदिवासी ठाकूर ठाकर समाजाची जी रॅली आहे ती स सकाळी बारा वाजता महात्मा फुले चौकातून चालू होऊन बाजारतळावर दोन वाजेपर्यंत येणार आहे. आणि एक मुकुंद लहामटे यांची रॅली आहे आणि मारुती मेंगाळ यांची तिसरी रॅली आहे. तर मुकुंद लहामटे यांची रॅली नवलेवाडी फाट्यावरून चालू होऊन बस स्टँडपर्यंत जाणार आहे. परंतु त्यांना जर महात्मा फुले चौकापर्यंत जायचं असेल, वेळेचे त्यांचे नियोजन असतं, त्यांनी जे सांगितलं वेळेचे नियोजन जर तिथपर्यंत जायचं असेल तर ते मग एकतर आपल्या नेहमीच्या रूटप्रमाणे नगरपंचायतकडनं रॅली आत घेऊन महात्मा फुले चौकातून बस स्टँडवर समाप्त करतील, किंवा जर त्यांची रॅलीला नियोजनला उशीर झाला तर नवलेवाडी फाटा ते बस स्टँड असं त्यांचा समारोप असणार आहे. आणि मारुती मेंगाची तिसरी रॅली आहे ती विठ्ठल लॉन्सवरून सुरू होऊन महात्मा फुले चौक आणि महात्मा फुले चौकातून एक तर पोलीस परेड ग्राउंड किंवा पुढे त्यांना सोयीचा पॉईंट असेल तिथं ते समाप्त करतील. त्यांनी विनंती अर्जामध्ये सगळ्यांनी महात्मा फुले चौक एंड पॉईंट ठेवला होता. आपण त्यांना चर्चा करून विनंती केली, त्यांनी मान्य केलेलं आहे की युटर्न कोणी घेणार नाही, विसर्जन पॉईंट जे रॅली समाप्तीचा पॉईंट आहे तो वेगळा राहील. तसंच जे वाद्य वाजवणार आहेत तिन्ही रॅल्यांसाठी एक एक बँजोला आपण परमिशन देणार आहे. तीन रॅल्या असतील तर तीन बँजो असतील, त्याच्यावर कुठलाही डी जे वगैरे नसणार. पारंपरिक वाद्य असले, संबळ काय त्यांचा पारंपरिक वाद्य असेल त्याला काही अडचण नाही, परंतु जे आपण एक वाद्य अलाउड करणार आहोत बँजो पार्टी, तिघांच्या बँजो पार्टी तीन बँजो पार्टी असतील, त्याच्या व्यतिरिक्त डी जे वगैरेला आपण परवानगी दिलेली नाही. जर कोणी या तिघांव्यतिरिक्त जर कोणी डी जे वगैरे आणला तर त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार. आणि ट्रॅफिकच्या नियोजनबाबत आपण स जर समजा हे जेव्हा मेन रोडवर या दोन रॅल्या असतील त्यावेळेस ट्रॅफिकचा खोळंबा होऊ नये म्हणून कोल्हार घोटी रोडने जी कोतुळकडनं येणारी ट्रॅफिक आहे ती आपण धामणगाव पाटवरून सुगाव फाटा मार्गे डायरेक्ट बाहेर काढणार. तसंच राजूरकडून येणारी दुसरी जी वाहतूक आहे, राजूरकडनं येणाऱ्यांना इंदोरी फाट्यावरून मेहेंदोरी उंच खडक टाकळी मार्गे महात्मा फुले चौकातून संगमनेरकडे जातील. आणि संगमनेरकडून जी येणारी वाहतूक आहे त्यांनाही आपण अगस्ती मंदिर टाकळी मार्गे इंदोरी फाटा हा असं आपण तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीचं नियोजन करणार आहोत. म्हणजे लोकांना जा जास्त खोळंबून राहावं ला राहावं लागणार नाही. आणि प्रॉपर अकोले शहरात जे असतील तर धुमाळवाडी किंवा धामणगावावरी किंवा आपल्या कोर्टाच्या मागच्या बाजूचे जे लोक येणार असतील तिसरी रॅली जर समजा पोलीस परेड ग्राउंडला संप संपणार असेल तर त्यांना तात्पुरतं आपण नवलेवाडी फाट्यावरून डायव्हर्जन देऊन ते शहरात येतील असं आपण नियोजन केलेलं आहे. त्या दिवशी रॅ रॅलीची आणि रॅलीमध्ये असणाऱ्या लोकांची संख्या पाहता आपण अतिरिक्त बंदोबस्त मागवलेला आहे. जवळपास शं शंभर सव्वाशे police, R C P, local police स्टेशनचे पोलीस आणि दहा पंधरा P S I, A P I असे अधिकारी आपण जास्तीचे मागवलेले आहेत.